का बे हे बंडल तर अजून आलाच नाही. पांडवा पंदल सोडलं नाही वाटते अजून. माझा घोर ते असं होते बाबू, चोरी केली की शेंगाची चोरी कराच नाही लागत आपण तुरीच्या. सोले पाहिजे सोले पाहिजे करत जा. हा घ्या ना, कसं अटकलं बंडल.
जाऊ दे तिकडे, भोगतात नाही. आपण तर सुटकून आलो ना. बंडल पाहिल बंडलचं, त्याला समजत नाही का? काही बोलत जाय त्या पांडवापाले, त्याला का काय समजत नाही का म्हाताऱ्या माणसाला कसं बोलावं म्हणून? म्हणून तर अटकून बसलं ते.
चाल ना बाबा रे, पाणीपुरी खाऊ घाल ना. आज तर पाणीपुरी खाऊ घाला तुझा दिवस आहे ना. काल मी खाऊ घातले नव्हते का? चला आता मला पाणीपुरी खाऊ घाल बाबू तू. हा मी काल खाऊ घातले होते ना तुले, मग आज तू खाऊ घाल. अबे पिंटले का नीरा पादत राहतं पादऱ्या भोकाच्या <laughs> पादतच राहतं निराले का? तुला काही अक्कल किक्कल आहे का नाही? लग्न कर लागते पुढच्या वर्षी आणि पादून राहिला तू, धरा धर सोडून राहिला.
लग्नाचा आणि पादाचा काय संबंध आहे रे बाबा? काय ते तर निसर्गाचं आहे, देवाच्या घरची देण. ढरकन सोडले न ढरकन कुठे बी. हा पादाले का काय काही हे असते का?
अरे पिंट्या तुला लवर येऊ राहिली रे तिकडून. पाय साक्षी येऊ राहिली तिकडून. पाय जरा सुद्धा राहायचं तिच्या पुढे, नाही तर काही हिडकशील म्हणशील तुरीच्या शेंगा चोरायला गेलो म्हणून. काही सांगशील नाही तर बस टोटल नाही तर ते आलं. लव्ह मॅरेज काय काम असते बाबू, पहिलेच ते लागाव नाही लव्ह मॅरेजच्या मागे. पाहिजे आता येऊ राहील ते.
येऊ दे रे बाबा, मी तिला लय चांगलं पटवेल आहे, असं पटवेल आहे की पायाचं कामच नाही, काहीच बोलत नाही मला ते. <laughs> येऊ दे इकडे तिले.
का हो साक्षी कुठे चालली? पिंट्या बसायला नाही ती, बोलता का नाही गेले? हा शाळेत गेलो ना ते आज? हा आम्ही तर गेलतो बाबा वावरात नाही आज, आम्ही काही आलो नाही शाळेत नाही. गेलती ना आज दहा वाजे लोक शाळा होती, सकाळी होती ना शाळा, आठ वाजता गेली ना, दहा वाजता घरी आली. काय पिंट्या कुठे गेला तू?
कुठे नाही, तुरीच्या शेंगा खायला गेलतो वावरात नी. तू आता फोनही नाही लावला मला आज. हा वावरात गेलतो, मस्त बोलत होता आपण. तू तर दिसलीच नाही मला, घरी नाही दिसली. ते येटायातून एक चक्कर मारला म्या. इकडे कशी काय आली तू? गावातच हिंडत राहतं का नाही रे? हा
अरे मी मा मैत्रिणीच्या घरी चालली, तिच्यापासून वही आणायची आहे, मग तिकडे चालली मी तिच्या घरी. तुमचा ते तीन ते गाड्या काम बिगाड्या कुठे आहे बंडल? हा बंडल नाही दिसू राहिला आज, कुठे गेला ते?
वावरात जायला ते, घरी नाही आज. पाणी द्यायला गेला ना ते, लाईन आहे आज तर टप्पा द्या बदलतो म्हणे, म्हणून तिकडे जायला आहे.
का बे शेंबडे हो, मला ठेवलं तिथे त्यानं बांधून आणि तुम्ही पाहून आले. हा अशी असते का गद्दार की तुमची? सबन गद्दार आले का हो तुम्ही? आता इकडे पोरी संग गोष्टी करू राहिली तिथे. हा मला एकट्याला सोडलं तिकडे बांधून ठेवलं होतं त्या पांडवापानं. चोट्टे हो, शेंगा चोरायचं तुम्हाला राहते आणि मला बांधून ठेवायला लावलं. हा जराच तरी थांबले का तुम्ही? तुम्हाला जाय म्हणलं की लगेच पाहून आले तुम्ही.
अबे साक्षी उभी आहे ना रे ती, काही नको म्हणू. साऱ्या गावात नाही होईल बरं आपलं. चोरी केली चोरी केली शेंगाची, मुकाट्यानं बसणं जरासा.
उद्या झालं तर माहीत मायाचा घर मी एकटाच काय घेऊ अंगावर? घेऊ तर तिघे घेऊ अंगावर, नाही तर काय ले मी एकटा घेणार आहो का? दमलो मायचा घर तर लयच डामटलं त्या पांडवा पण वावरातून. हं, लयच मांग लागला होता मायाला.
अरे पिंट्या काय म्हणून राहिलाय बंडल? तू चोरी करायला गेलता शेंगाची? हा मला माहितच नव्हतं तू चोट्टा आहेस ते. अरे बापरे, नाही तर तुला संग लवशिप ठेवलीच नसती.
नाही व साक्षी, काही म्हणतील ते बंडलले काय माहित आहे? मी तर घरीच होतो बा, मी नाही गेलो कुठे. ए साक्षी, काहीच नको म्हणू तुम्हाला. हां.
आता मी बोलतच नाही तुला संग. तो चोरी करायला गेलता ना तू, ब्रेकअप म्हणजेच ब्रेकअप आपला. आजपासून ब्रेकअप म्हणजेच ब्रेकअप. मला तुला संग बोलायचंच नाही. तू चोट्टा आहेस मला माहितच नव्हतं, नाही तर तुला संग काहीच ठेवलं नसतं, मी बोललीच नसते मी तुला पहिल्यापासून. हा पिंट्या तू चोट्टा आहे रे, काही कामा नाही तू. मी आता दुसऱ्या संगत बोलतो आता, तू काहीच कमी नाही. मला खोटं बोलणं तर पटत नाही आणि तू माझं खोटं बोलला. मला पहिले सांगायला लागत होता की तू शेंगा चोरायला गेलता म्हणून. मी काय म्हणत नाही तुला, मला खोटं बोलणं जमत नाही. झाला आता आपला ब्रेकअप, मी चालली आता तिकडे, मी बोलतो दुसऱ्या संग आता, त्या संग नाही बोलत आता. होय तिकडे पादऱ्या भोकाच्या, चालली मी आता, बस बोंबला आता.
ए साक्षी, सोडू नको ना हो मले, जाऊ नको ना, तू एकटीच आहेस ना हो मापाशी, दुसरं कोणी बोलत नाही हो माझं सगळं. साक्षी बोल ना हो. ए साक्षी.
जाऊ दे ना, काय ले जाऊ दे ना, दुसरी पटू आपण. एकच आहे का या गावात नाही झिपऱ्या तोंडाची? हा लढू नको हिच्यासाठी झांबल्या भोकाच्या.
साक्षी, तो आम्हाला दिलं सोडून, मी तुझ्या मांग लागत नाही आता. तुझ्या प्रेमाले लाव आग आणि तू जाय तिकडे उडून, मला काही घेणं देणं नाही. आपलंही ब्रेकअप म्हणजेच ब्रेकअप, आजपासून तुझ्या संग बोलतच नाही मी. जाय तू निघ इथून. साक्षी, तो मायचा भोसडा.
अरे पादऱ्या जाणं, बोलतच नाही मी तुला संग आता. जाय ना निघून जाय इथून, मी जातो इथून आता. चालली मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. बस ना आता एकटा जमलं. जाऊ दे रे पिंट्या, काय लेका कुठे बसतं भांडणं करत. समजावून सांग तुला एक बार, नाही जात तिकडे भोकत नाही, कुठे मागं लागते तिच्या. मी अर्धवण्याचे सारा गाव ते हिंडते.
निघ वय साक्षी इथून, मला तोंडही नको दाखवू तू आलं. तू सतरा लेकरं फिरवणारी पोरगी आहेस, मला काय बोलायला लावतो तू? जाय वय, ब्रेकअप आपला आजपासून, मी बोलत नाही तुझ्या संग.
टिंग टिगलिक क्लिक टिंग टिगलिक क्लिक घे ना, कसं ब्रेकअप करून टाकलं ना, घे ना. हा मला मार खाऊ घातला आता, घे ना कसं ब्रेकअप केलं. हा टिगलिक क्लिक टिक टिगलिक क्लिक.
असं काय म्हणून बोलत जास का तू कायच्या काही? अरे बापरे, टाकलं माय ब्रेकअप करून. बंडल, तू खरंच बंडल आहेस का? काहीच कमी नाहीस तू.
काय लेका बंडल, दोघांचे भांडणं दिले लावून जा. हा आणि आता मुकाट्यानं बसला, नाचून नाही राहिला उलटा. असे धंदे असतात का मित्रात नाही? हा
आणि तुम्ही दोघांना माझ्या संग केलं ते मला बांधून ठेवलं तिकडे वावरात नाही, तुम्ही घरी पाहून आले. हा म्हणून मला राग आला, म्हणून तुमचं ब्रेकअप करून टाकलं. घे ना हो, बस काय करत आहेस? घे ना आता दाबून घे आता.